हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? आणि कालच्या व्हिडिओसाठी दिलेल्या भरभरून प्रेमासाठी तुमचे फार मनापासून मी आभारी आहे. मला काल पण कमेंट होते की ताई परवा दादा जाताचा जो व्हिडिओ बघितला आम्ही, आमचे डोळे भरून वगैरे आले. तर हो, थोड्या रिक्वेस्ट जास्त होत्या म्हणून मी थोडंसं आधी पण सगळ्या गोष्टीची काळजी घेऊनच मी तुम्हाला शेअर केलं ते. बाकी दादा गणपतीला येणार का अशा कमेंट होत्या. तर हो, येणार आहेत. गणपती कधीच असं शक्य नाही आहे. आपलं कुठलंही कितीही काम असू दे, गावी राहणारी माणसंसुद्धा सुट्ट्या काढून गणपतीला येतात आणि हे तर यांचं स्वतःचं काम आहे. त्यांची मनमर्जी असते की बाबा आता इथून पुढं करायचं न करायचं. त्यामुळे गणपतीला तुमचे दादा वगैरे असणार आहेत. आणि माझं पण तेच आहे की मग ते आल्यानंतर त्यांची वाट बघत ह्या कामासाठी थांबण्यापेक्षा आपल्याला जसं जसं होतंय तसं करायचं. काल जे तुम्ही पाहिलं मी बेडरूमपर्यंत आलेले होते आणि तिथून मी हॉल पण घेतला. कसं असतं ना, तुम्ही काम करत असताना त्यावेळेला त्या गोष्टी सगळ्या आपल्या हाताखाली असतात आणि तो एक हुरूप असतो. काम करत राहिलं की हुरूप येतो आणि बसत राहिलं ना बसूच वाटतं. कोणासोबत होतं? माझ्यासोबत होतं. ज्या दिवशी विचार करते ना की आज बाबा जास्त वेळ आराम घ्यायचा आहे, लिमिटपेक्षा जास्त वेळ ज्या ज्या दिवशी आराम घेते ना त्या दिवशी बघा अंग जड होतं आणि पुन्हा आपल्याला कशालाच हात लावू वाटत नाही. पण जेव्हा हातातला आहे ते आपण पूर्ण करतो ना, त्याच्यानंतर बसलं तर मग मन पण रिलॅक्स असतं आणि कुठलं काहीच नसतं आपल्या डोक्यामध्ये. त्यामुळे आपण त्या गोष्टी करत राहतो. तुमच्या काही प्रश्नांची मी उत्तरं आधीच ऑलरेडी दिलेली आहेत, तरी पण तुमच्या कमेंट आहेत की उद्या शुक्रवार आहे, वरद लक्ष्मी व्रत आहे, एकादस पण आहे, ताई करू का? तर मी तुम्हाला सांगेन सुरुवात करा. एकादस आहे, सगळं आहे मान्य, पण वरद लक्ष्मी व्रत हा स्पेशल दिवस असतो. त्या दिवशी जी काही सुरुवात असते ती बघा केलीच जाते. काही ठिकाणी मान्यताच अशी आहे की त्याच दिवसापासून वैभवलक्ष्मी व्रताला सुरुवात केली जाते. बऱ्याचशा स्त्रिया तिथून पुढं करत राहतात. त्यामुळे तुम्ही केलं तर बेस्ट आहे, नाही केलं तरी पण प्रॉब्लेम नाही आहे, जाऊ दे, मग नंतर तुम्ही पकडू शकता. पण एक प्रॉब्लेम येतो की जेव्हा देव बसतात ना त्याच्यामध्ये जर सापडलं तर मग शुक्रवार थोडेसे वाया जातात. बाकी काही नाही आहे, तसे गेले तर चालतील, त्यात प्रश्न नाही, त्याला खंडन म्हणत नाहीत, कारण ऑलरेडी सेवा चालू आहे, फक्त देव बसलेले आहेत. पण सांगेन मी, करायचं असेल उद्या पण करा, नसल पुढचा आहे तिथं करा. त्याला पण बहुतेक एकादस आलेली आहे वाटतं, मी बघितलेलं नाही, तेव्हा पण कमेंट होती. जर आली असेल तर त्याचा पुढचा येईल तो पकडा. तुम्हाला जसं सोयीस्कर होईल, तुम्हाला कुठला दिवस योग्य वाटतो ते, किंवा तुमच्या मनाचा पण कौल असतो की बाबा सेवा करायची इच्छा होते, ते तुम्ही बघून करू शकता. त्यामुळे उद्या केलं तर बेस्टच आहे, काही हरकत नाही. मी माहिती घेऊन शेअर करते, मी अशी अंदाजे तुम्हाला कधीच माहिती देत नाही. चुकून माझ्या हातून काही काय होतात गोष्टी. आता जसं परवा ना दादा गेले, दादा गेलेल्याची तारीख होती, गावी जेव्हा गेले ना दादा म्हणजे गुजरातला, तर मी तारीख सांगितलेली होती आठ जून, पण ॲक्च्युली तारीख होती आठ जुलै. जून म्हणायच्या जागी मी जुलै म्हणायच्या जागी मी जून म्हणले. बोलताना माझ्याकडून बऱ्याचशा गोष्टी होतात. त्यातनं अजून एक मिस्टेक सांगते. परवा चार कुत्र्यांना खाऊ घालायचे तर तीन म्हणले. मी माझ्या बोलण्याच्या असल्यानंतर बरेचसे शब्द हे होतात, त्यामुळे तुम्ही थोडंसं समजून घ्या. त्या एक गोष्टीसाठी मनापासून माफी मागते. त्यात कालचा एक पॉईंट होता की शेवटला ना थोडंसं गडबड झाली, डबल आवाज येत होते. असं छोट्या मोठ्या माझ्या चुका होतात आणि चुका जे होतात ना, जे काय म्हणतात की रिअल असतं त्याच्यामध्येच तुम्हाला चुका दिसतात, प्रोफेशनल असतं त्याच्यामध्ये चुका दिसत ना नसतात. त्यामुळे आपले जे काही ब्लॉग असतात ते रिअल असतात. असो, तुम्ही बघितलं मशीन काढल्यानंतरची काय अवस्था आहे, कारण जेव्हापासून ठेवली तेव्हापासून मशीन हलवली नाही. काही ताई म्हणत होते की याला प्रोफेशनल प्लॅन तुम्ही का केला नाही. हो, करून बसलोय सगळं, जेवढ्याच तेवढं सगळ्या गोष्टी बाकीच्या बघायच्या होत्या, एका मशीनवर आम्हाला नको होतं, त्यामुळे मग असू दे, हिला म्हटलं ॲडजस्ट करूया. पूर्ण क्लीन करून घेतली. एक मात्र याचं मटेरियल खूप छान ग्लॉसी असल्यामुळे ना याला जरा जरी कपडा फिरवला तर अगदी व्यवस्थित क्लीन होतं. आणि त्याची पाईप बघितली, आधीच्या घरामध्ये एक उंदीर मामा घुसलेलं होतं, त्याने कुरतडून टाकलेली. उंदीर मामाने त्या तर अक्षरशः देव घरातल्या सुपाऱ्या कवड्या त्या वॉशिंग मशीनमध्ये पाठीमागे नेऊन टाकलेल्या होत्या. मी शेअर केलेलं आहे बघा, मी गावी होते त्यावेळची ती गोष्ट आहे. त्यामुळं बऱ्यापैकी उंदीर मामांना ती पाईप अक्षरशः कुरतडत कुरतडत तिथून तो आत आलेला होता. ड्रेनेज पाईपमधून उंदीर मामा आत आलेला होता. वरती पण एक हॉलमध्ये नाही पण बाहेरच्या पोर्चमध्ये सुद्धा एक उंदीर मामा आहे, तो पण असाच पाईपीमधूनच येतात. फक्त आम्ही काय करतो आता त्या ह्याच्यामध्ये ना दगड घालून ठेवलेला आहे. वरच्या टोपीपासून डायरेक्टली मी इथंपर्यंत सगळं झाडझट केलं. आणि त्याच्यानंतर ह्या ज्या काचा आहेत ना, इथं ना आम्हाला महालक्ष्मीची मोठी फ्रेम बसवायची आहे, जी तुम्ही पाहिलेलं आहे काचेमध्ये खूप मोठी असते, ती आम्हाला इथं लावायची होती, म्हणून आम्ही ह्या काचा बसवलेल्या आहेत. असं म्हटलं जातं की तिचं तोंड जे आहे ते पूर्वेकडे असावं त्या हिशोबानं. सोबतच काचेमधलेच असे श्रीकृष्ण राधा आणि आपले विठ्ठल रुक्माई हे पण होते. तिथं कसं होतं, शोकेशला मी काच बनवून घेतलेली त्या हिशोबानं ह्या घेतलेल्या होत्या, पण इथं तसं नाही आहे. टी व्ही युनिट आहे पण तिथं ठेवलं तर यांची तोंड दक्षिणेकडे होतात, म्हणून मग आम्ही सेपरेट तिथं जागा केलेली आहे. सगळं म्हटलं एका जागी खालीच नको, वरती पण थोडंसं असू दे. कधीतरी मी असं क्लीन वगैरे करून पूजा वगैरे करून घेते, कधीतरी, रेग्युलर होत नाही, म्हणजे नाच्या बराबरच आहे. हाती जे आहे ते गिफ्ट आलेलं होतं, त्याच्यामध्ये ते दोन होते ना, ते मी ठेवून दिलेले आहेत तिथं. आणि गणपती बाप्पा पण नंतर आणून ठेवले आहे. त्याच्यानंतर ही सगळी क्लिनिंग करून घेतली मी व्यवस्थित ही करून. मला ना शेरूबद्दल परवा कमेंट होते की ताई शेरू किती गुणी आहे गं, तुझ्या एका शब्दामध्ये त्यानं ऐकलं की बाबा हां थांब शेरू येतो म्हणलं आणि लगेच तो बाहेर गेला. तर हो, शेरूबद्दल मी खूप वेळा सांगते, जसं म्हटलं पाचवा फॅमिली मेंबर, आणि तुमच्या सांगण्यामुळे थोडंसं मी रिकाम पण सोडायला लागले. बरोबर आहे, सतत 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 बांधून त्यामुळे थोडंसं बाहेर जातो, थोडंसं फिरतो. फक्त आता मी आतमध्ये पूर्ण घेणं बंद केले. जेव्हा बाहेरून जाऊन येतो ना त्यावेळेला मी एकदम पूर्ण घरामध्ये घेत नाही आहे, कारण कुठून कुठून येतो. आंघोळ वगैरे घातली की मग असतो घरामध्ये खेळतो वगैरे.
तर मला ना काही दिवसापासून कमेंट ह्या येतच असतात वरचेवर. मी खरंच सांगते डिलीट घाल मारते वाद करण्यापेक्षा, आणि त्यांना उत्तर जर खरं दिलं तर काही लोकांना खरी उत्तर पचत नाही आहेत, त्यामुळं ते पण करण्यापेक्षा मी डिलीट मारते. पण ते सतत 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 ते करतच राहतात, देतच राहतात, विचारतच राहतात आणि बोलतच राहतात. कमेंट अशा होत्या की शी गावठी कुत्रा आहे, गावठी कुत्रा आणलेला आहे, बंगला बंगला करते कुत्रा गावठी, किंवा अशा पण कमेंट असतात की तो गावठी घाणेरडा कुत्रा घर भरून फिरतो. तर हो, ती गोष्ट एक तुम्ही आमच्यासाठी बोलता, आमच्या सुरक्षेसाठी बोलता, ती एक मान्य करते मी. आणि असंही असं बोललं जातं की शी त्या कुत्र्याचा वाढदिवस साजरा करतात. प्रत्येक गोष्ट अशी असते ना की शेरूचा तिरस्कार फक्त त्याच्यामधून दिसतो. तर एक जण तर अशी म्हणत होती की आता एवढा बंगला बांधलेला आहे तर एखादा तुला प्रोफेशनल चांगला डॉगी आणायचा झालेला नाही आहे, गावठी हिंडत फिरणा फिरत आलेला डॉगीला हे केलेलं आहे. तर असो, अशा कमेंट होत्या, येत असतात, अजून पण येत असतात, मी डिलीट मारत असते. पण आजचा उत्तर ते काय तुम्हाला देते मी, काय तुम्हाला असं रागानं ह्यानं त्यानं देत नाही आहे, कारण मी कायम जसं म्हणत असते की ज्याचं त्याच्याकडे, ज्याच्या वाणीतून निघालेलं असतं ते त्याच्या ओट्यामध्ये पडतं, त्यामुळे ते चांगलं असो वाईट असो ते त्याच्याकडे. तर फक्त मला एवढंच तुम्हाला सांगायचं आहे. आणि उत्तर का देते की जेणेकरून जर तुमच्या मनामध्ये असं असेल तर माझ्या काही गोष्टीने तुमचं मन परिवर्तन होतं का बघा, काही पटतं का बघा, म्हणून मी सांगते. तर बघा, मुका जीव असू दे, भटकी जनावरं असू दे, आता तुमच्या लेखी जे काय असू दे, गावठी असू दे, जे काय असू दे, कुठलाही जीव असू दे, प्राणी म्हणजे जनावरांमध्ये मी म्हणते, त्यांना तुमच्याकडून काय पाहिजे, तुम्ही एवढा त्याचा तिरस्कार करता. मग हाच शेरूबद्दल मी बोलत नाही आहे, इतर कुठलेही असू दे डॉगी, जे रस्त्यावर फिरणारे असू दे, काही असू दे, तुम्ही एखाद्याचा तिरस्कार करता, रागराग करता, त्याने तुमचं काहीच केलेलं नसतं, पण एखाद्याला नाही आवडत, मी तेही मान्य करते, ठीक आहे. पण तुम्हाला त्याच्याकडून काय पाहिजे असतं, तो काय मागत असतो तुमच्याकडून? कुठलाही मुका जीव असेल तो काय मागतो? फक्त दोन टाईमचं जेवण, दोन भाकरी आणि निवारा एक द्या आणि मला भरभरून तुम्ही प्रेम द्या. बाकी ते तुम्ही कमवलं किती, आज पगार किती आणला, तुमच्याकडे इस्टेट किती आहे, प्रॉपर्टी किती आहे, मला चांगले कपडे घ्या, मला सोनं नाणं घ्या, मला ऐशोआराम पाहिजे, मला गादीवर झोपायचं आहे किंवा मला खूप साऱ्या गोष्टी पाहिजे, असा कुठला मुका जीव मागतो? काय मागतो तो? फक्त तुमच्याकडे ना दोन टाईमचं जेवण द्या पोट भरून, ढीगभर प्रेम द्या. आवारा तुमच्या घरात कुठेही निवारा द्या, नाहीतर कुठला तरी मी एक कोपरा धरतो, मी तिथं राहतो. याच्यापेक्षा मी तर म्हणेन मुक्या जनावरांसारखं निस्वार्थी ह्या दुनियेत कुणीही नाही, कुणीही, मी म्हणेन प्राण्यांसारखं निस्वार्थी कुणीही नाही आहे. मग तुम्ही एवढा तिरस्कार का करता त्या जनावरांचा? आज जर मी समजा शेरूला आम्ही जवळ घेतलेला आहे, खूप सारं प्रेम देतो, तर तुम्ही तुम्ही कौतिक राहू दे, मा मला कोणाच्या कौतिकाची अपेक्षा नाही, कारण का माझी फॅमिली आहे कौतिक करायला, जी माझ्या हक्काची फॅमिली आहे, जी माझ्या हक्काच्या ताई आहेत, मी तुमच्याकडे नाही अपेक्षा करत कौतिक, पण निदान त्या मुक्या जीवाचा तिरस्कार तरी करू नका. शी, घाण, गावठी हा शब्द वापरू नका. गावठी जरी असला तर तो आज ज्या जागी आहे ना तिथं त्याचं चांगलं कर्म आहे म्हणून. काल ना मला कमेंट होत्या की ताई मी पण सुरुवात केलेलं आहे शिवलीलामृत वाचायला, पारायणाला, खूप साऱ्या जणांनी स्वामींची सेवा सुरू केलेली आहे, लक्ष्मी मातेची केलेलं आहे. खूप छान वाटलं तुमच्या कमेंट हे करून.
मला आता असं पण विचारण्यात आलेलं आहे की गुरुचरित्राचं तू सांगितलं पण त्याची समाप्ती कशी करतात ते पण सांग. तर आहे ताईनो आपला एक व्हिडिओ, मी तो व्हिडिओ कम्युनिटीला टाकेन, तुम्ही तो बघा. दुसरी गोष्ट, हा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे की उद्या वरद लक्ष्मी व्रत करायचं आहे, तर त्याचा रात्रीच मी कम्युनिटी टाकलेली आहे. नवीन ताई असतील ज्यांना माहीत नाही, पहिल्या दिव पहिल्या वर्षी करणार आहेत, तर त्यांना तो फायदेशीर व्हावा म्हणून तो पण व्हिडिओ मी कम्युनिटीला रात्री टाकलेला आहे, तिथं जा तुम्ही बघा. तसाच तुम्ही जे पारायण म्हणताय गुरुचरित्राचं, तर त्याचंसुद्धा मी टाकेन, लिंक टाकेन. तुम्ही फक्त सांगत जावा, मी त्या लिंक कम्युनिटीलाच टाकेन आता, कारण शेअर करणं तेवढं होत नाही मला, पण खाली पूर्ण शोधत जावं लागतं आणि प्रत्येकाला शेअर करण्यापेक्षा ना कम्युनिटीला मी टाकेन, म्हणजे सगळ्यांनाच मिळेल. असं तुमचं प्रेम असंच राहू द्या, भरभरून तुम्ही कमेंट करताय. आणि काही जणी जरी रागाला येत असेल की बाबा ही कमेंटचे रिप्लाय देत नाही, तर असं नाही, मी कमेंट तुमच्या वाचते ताईनो, रिप्लाय देत नाही असं नाही. जसं तुम्ही बघताय दादा गेले, भरपूर साऱ्या गोष्टींना मी तोंड दिलेलं आहे. मी शेअर करेन जेव्हा दादा येतील ना, येणार आहेत दादा लवकरच, पण मी सगळं शेअर करेन तुम्हाला, त्यावेळेला कळेल. बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी अनुभवलेल्या आहेत मी या महिन्याभरामध्ये, त्यामुळे थोडंसं तुमच्या कमेंटकडे माझं दुर्लक्ष झालं आहे, पण मी ते वाचते पूर्णपणे. आता वरचा जो भाग आहे ना तो मला हाताला येत नव्हता, आणि जरी मी शिडी घेतली तरी तेवढं हे करण्यापेक्षा म्हणलं हे आहे आपल्याकडे अगारो ब्रँडचं आहे, खूप छान आहे. वरच्या साईडचा असू दे, खालच्या साईडचा असू दे, किचन असू दे, बाथरूम असू दे, कुठंही असू दे, एपासून झेडपर्यंत भरपूर सारे टूल्स दिलेले आहेत त्याच्यासोबत, त्यामुळे वरती तेवढं मी त्याने क्लीन करून घेतलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक आहे म्हणजे एक टेन्शन नाही, आपोआप सगळ्या गोष्टी होतं. आणि जेव्हा वाटतं की बाबा नाही मला आता डायरेक्टली ॲटोमॅटिक न करता मला पोचा कसा आहे तशा पद्धतीने जर क्लीन करायचं म्हटलं तर तुम्ही ते बंद करू शकता. आणि जसा फरशीचा आपला पोचा असतो ना तशा पद्धतीने सुद्धा वरच्या भागात जिथं हात पोचत नाही खालीसुद्धा आपण क्लीन करू शकतो. पण मी वरतीही केलेलं, खाली म्हटलं माझा कपडा आणि मी क्लिनिक प्लस शॅम्पू जो आहे तो मी घेतलेला आहे. हा दिवस होता दुसरा. दोन्ही पोरांना पण हाफ डे होता, त्यामुळे ती आलेली होती, त्यांना पण मी थोडंसं मदतीला घेतलं. त्यांना म्हटलं दोघंजण तेवढी मदत करा. चिवला मी फरशी पुसायला दिलेलं आहे, शक्यतो फरशी पुसण्याचं काम किट्टोला दिलेलं आहे. आणि आरोला काय म्हटलं की मी वॉलपेपर जे आहे ते क्लीन करून घे. आज मी वरच्या ह्याच्यातून पार पडले, माझे टोटली कामं, पडदे जर क्लीन करायचे सोडले तर माझं वरचं पूर्णपणे बेडरूम असू दे, हॉल असू दे, पोर्च असू दे, सगळ्या गोष्टी माझ्या पूर्ण झाल्या. ते एक समाधान झालं की बाबा हां. पण एक मात्र आहे ताईनो, जसं मी आधी पण म्हणलं की मोठं घर खरंच आपल्या म्हणजे खीस काढतं, <laughs> एवढी गोष्ट मात्र खरी आहे. जेवढं मोठं घर असेल तेवढंच. एका ताईची कमेंट आलेली होती, ती काय मी खोटी म्हणणार नाही आहे. त्यावेळेला मी म्हणत होती की बाबा हां आपल्या गरजा पूर्ण होतात किंवा आपल्याला ॲडजस्टमेंट करावं लागत नाही. पण तिचं ते पण गोष्ट कुठेतरी बरोबर होती की मोठं घर जे असतं ते आपल्याला एक प्रकारचं म्हणजे कामगारा स्वरूपातच सगळं करून घेत असतं, ती सेवा करून घेत असतं त्याची, पण त्याचा उपयोग आणि उपभोग आपणच घेत असतो, त्यामुळे आपण काही त्या घरावरती उपकार करत नाही, असं माझं तर म्हणणं आहे. बघा बरोबर वाटतंय का तुम्हाला? आपण खरंच उपकार करत नाही त्या घराला स्वच्छ ठेवून पण उपकार करत नाही, कारण का आपण त्याचा उपभोग घेतो तर आपण कशाचे उपकार ठेवतो, म्हणजे त्याच्यावर उपकार करतो, उलट ते आपल्यावर उपकार करतं. खूप साऱ्या गोष्टी आपल्या निभावून नेतं, मी तर म्हणेन ॲडजस्टमेंट मेन म्हणजे निभावून नेतं. तर असो बऱ्यापैकी दम निघाला, कारण दीड दिवस लागला माझा अखंड म्हणायला गेलं तर. मी सुरुवात खूप आधी केलेली होती आदल्या दिवशी, म्हणजे एवढ्या ह्याला एवढाही गेला, राहिलं फक्त जेवढ्या काही खिडक्या दारं वगैरे. आणि हे तर मला दरवाजा फार आवडतो, कारण इथं ना मला कधीच एनर्जी लावावी लागत नाही. म्हणजे सगळे दरवाजे म्हणायला गेलं, खिडक्या म्हणायला गेला तर बऱ्यापैकी क्लीन होऊन जातात अगदी आरामात. आरुण लिक्विडचं पाणी घेऊन थोडंसं पहिलं एक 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 कापड मारून घेतलं, बऱ्यापैकी माझं वरचं पूर्ण झालेलं आहे. आता मी ना थोडंसं जे काय आपली खाली टाकलेली कार्पेट आहे, आता कार्पेट म्हणता काय म्हणता बघा याला, मी पायामध्ये टाकते बेडवरून उतरल्यानंतर. आणि इकडे पण म्हणजे इकडचं आहे ना हॉल ही इथं, तर ते थोडंसं क्लीन करूया म्हटलं, कारण शेरू कधी कधी येऊन बसतो, मग केस वगैरे पडू शकतात थोडंसं, म्हणून मी क्लीन करत होते. मला वाटलं होईल आपलं रेग्युलरप्रमाणे. हे व्हॅक्यूम तर बेस्टच आहे, मी याचा रिव्ह्यू पण दिला आणि माझ्या जीवनामध्ये याचा वापर मी करतच असते, तुम्ही जसं बघताय तसं. कारण कसं असतं की प्रत्येक गोष्ट मेंटेनमध्ये तुम्हाला ठेवायची असेल तर तुम्हाला त्याच्यासाठी मेहनत ही घ्यावीच लागते. मी आता ह्यातून घाण काढते. कालपासूनचं आहे हे बेडरूम आणि हे जी काही म्हणजे आपलं बाहेरचे सोफे वगैरे क्लीन केल्यानंतर एवढं मात्र आहे की पडलेले केस असू दे किंवा दोरे धागे असू दे, इथं ना कडेला जे काढून घेतले ना, जे आता मी क्लीन केलं ना त्याचे ते दोरे आहेत. आणि घाण आणि मातीन धुरळा तुम्ही बघू शकता. हे बघितल्यानंतर कळतं की आपल्या अंथरूण कांबरुणामध्ये काय असेल ज्याला आपण कधीतरी धुतो. तर असं माझी क्लिनिंग पूर्ण झालेली आहे. पण व्हिडिओला जाता जाता लाईक करा. मी व्हिडिओ सेंड करते. श्री स्वामी समर्थ.